आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी. नमस्कार, मी प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. आपण आहोत वाईच्या गणपतीच्या घाटाच्या शेजारी धन्य निरंकार हा जो सेवाभावी ट्रस्ट आहे, सेवाभावी हे संस्था आहे, ही सकाळपासून आज हा घाट स्वच्छता मोहीम यांनी राबवलेली आहे. अनेक यांचे सेवाभावी जे कार्यकर्ते आहेत हे सकाळपासून तन मन धनाने या ठिकाणी आपण ह्या घाट स्वच्छ करताना पाहू शकतो. या ठिकाणी काही प्रमुख व्यक्ती आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सर, नेमके ही कल्पना आपली कशी आहे की आपण ही स्वच्छता मोहीम आपण राबवताय सकाळपासून, काय सांगाल एकंदर?
संत निरंकारी मंडळ हे जागतिक लेवलचं मंडळ आहे आणि या मंडळाच्या माध्यमातून वृक्षारोपण, स्वच्छता अभियान, रक्तदान अशा अनेक प्रकारचे प्रोग्राम राबवले जातात. त्याचपैकी आजचा जो प्रोग्राम आहे मंडळातर्फे सद्गुरू माता सुदीक्षा महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने स्वच्छ जल स्वच्छ मन हा जो प्रोजेक्ट आज दिलेला आहे, त्या प्रोजेक्टच्या नुसार जे सद्गुरू माता सुदीक्षा महाराज यांचे आदेश आलेले आहेत त्या आदेशानुसार आज या ठिकाणी ही सेवा चाललेली आहे. आणि ही सेवा तनानं मनानं धनानं स्वयंस्फूर्तीनं सर्वजण या ठिकाणी जे निरंकारी मंडळाचे सेवादल असेल किंवा साथ संगत असेल, सर्व या ठिकाणी या सेवेमध्ये हातभार लावतात. या सेवेचं महत्त्व सर्वांना समजलेले आहे, कारण तनाची सेवा केल्यानंतर तन सुखी होतं, मनाची सेवा केल्यानंतर मन प्रसन्न होतं आणि धनाची सेवा केल्यानंतर धनाने मालामाल होता येतं. तर याप्रमाणे या ठिकाणी जो सद्गुरूचा आदेश आहे त्या आदेशानुसार या ठिकाणी ही सेवा चाललेली आहे. सर्व संत महात्मे या भर उन्हामध्ये ही गणपती मंदिर आहे, कारण गेल्या वर्षीसुद्धा याच ठिकाणी हा स्वच्छता अभियान प्रोग्राम झालेला होता आणि आजसुद्धा यावेळेलासुद्धा सद्गुरू माता सुदीक्षा महाराज यांच्या आशीर्वादानं, कारण हेच ठिकाण आपणाला स्वच्छ करायला मिळालेले आहे, त्यानुसार वाई, कुडाळ, मेढा या ठिकाणचे संत महात्मे दूरदूरून या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि हे सर्व या ठिकाणी सेवा करून या सेवेमध्ये तनमन धनानं जे आपलं सर्वस्व या ठिकाणी अर्पण करीत आहेत.
नक्कीच अजून आपण काही साधकांशी चर्चा करणार आहोत. किती वाजता आपण आला सकाळी?
सकाळी 8:30 वाजल्यापासून ही सेवा सुरू आहे. 7 वाजल्यापासून सेवा सुरू आहे. तशी
कशा पद्धतीने आज आपण घाट स्वच्छ केला, काय सांगाल याविषयी?
घाटावरची सगळी घाण, सगळे गवत वगैरे किंवा जे काही कचरा वगैरे होता, बाटल्या आहे, प्लास्टिक वगैरे जे अडकतं, पाण्यामध्ये अडकतं, पाणी कसं जास्तीत जास्त स्वच्छ होईल याच्या संदर्भानं हे सगळं स्वच्छ करण्याचा अभियान आम्ही करत आहोत.
नक्कीच यापुढेही अशाच पद्धतीनं हे अभियान हे राबवणार आहेत. सर, काय सांगाल एकंदर आपल्या या कार्याविषयी?
आज 25 फेब्रुवारी संत निरंकारी मिशनच्या वतीने जागतिक लेवलचा हा स्वच्छता अभियान या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी स्वच्छ मन स्वच्छ जल हा प्रोजेक्ट निरंकारी मिशननं सगळ्या ब्रँचेसला दिलेला आहे. आज हिंदुस्थानाचंच नव्हे तर ऑल जगामध्ये विविध राष्ट्रामध्ये हा कार्यक्रम एकाच वेळेला एका वेगवेगळ्या ठिकाणी चालू आहे. या ठिकाणी फक्त या स्वच्छता अभियान हा उपक्रम नव्हे तर आज पाणी हे माणसाचं जीवन आहे आणि पाणी घराघरामध्ये प्रत्येक व्यक्तीला पाणी लागते. ते स्वच्छ पाणी, सुंदर पाणी, निर्मळ पाणी प्रत्येकाला मिळालं पाहिजे हा मिशनचा सिद्धांत आहे. म्हणून या ठिकाणी हा स्वच्छता अभियान हा गणपती घाट निवडलेला आहे. आज भुईंज, मेढा, कुडाळ, वाई आणि पाचगणी विभागाच्या वतीने या ठिकाणी हा स्वच्छता अभियान होतोय. या ठिकाणी आज हजारोच्या संख्येने संत निरंकारी मिशनमधले सेवादार असतील, मुख्य असतील, संयोजक असतील, सगळेजण उपस्थित राहून प्रत्येकजण मोठ्या आग्रहानं सकाळी 6 वाजल्यापासून हा उपक्रम चालू आहे. आता दुपारी 12, 12:30पर्यंत हा उपक्रम होईल आणि ह्या पुढे जसे आमचे सेक्टर संयोजक महात्मा शंकरराव जाधवजी जसे संदेश देतील त्या पद्धतीने पुढची सेवा होईल.
नक्कीच आपण पाहू शकतो की या ठिकाणी ही सर्व साधक मंडळी आहेत, परंतु आपण पाहू शकतो की या सर्व स्त्रिया संपूर्ण जिल्ह्यामधून आलेल्या आहेत. आपण त्यांचं वय साधारणतः 50-60 एवढं यांच्यामध्ये हे तारुण्य आलं कुठून? या असं या पद्धतीने या जो कचरा आहे या पाण्यामधला हा कचरा गोळा करून या महिला या कशा पद्धतीने गोळा करून ट्रॉलीमध्ये असेल किंवा नगरपालिकेच्या गाड्यांमध्ये कसा एकत्र केला जातो हे आपण पाहू शकतो. ठिकाणी अजूनही काही साधक आहेत ज्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. या ठिकाणी सातारा जिल्ह्यातील कुडाळवरून या ठिकाणी हे महात्मे आलेले आहेत. सर, काय सांगाल?
आज या ठिकाणी जवळजवळ 3 तालुक्यामधून महात्मे सगळे या ठिकाणी 7 वाजल्यापासून सेवा सुरू आहे की स्वच्छ जल आणि स्वच्छ मन हे अभियान संत निरंकारी मंडळाच्या वतीने संपूर्ण जागतिक लेवलला एकाच वेळी एकाच टायमिंगला सुरू झालेलं आहे. आणि आज या ठिकाणी वाई या ठिकाणी गणपती घाट हा संपूर्ण घाट स्वच्छ करण्याचं अभियान या ठिकाणी आज जवळजवळ पार पडलेलं आहे. तर संत निरंकारी मंडळ मिशन हेच जसं पाणी हे जीवनावश्यक गोष्ट आहे, सर्वांना शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. जसं पाणी शुद्ध होईल तसं मनसुद्धा सगळ्यांचे स्वच्छ होतील. या दृष्टिकोनातून जलशुद्ध आणि मन शुद्ध हाच अभियान राबवण्याचे कार्य संत निरंकारी मंडळ कायमस्वरूपी करत आहे आणि इथून पुढे करत राहील.
संप्रदायाचे मेढ्याचे प्रमुख या ठिकाणी आज या स्वच्छता मोहीममध्ये सामील झालेले आहेत. सर, कसं पाहता स्वच्छता मोहीम, किती प्रमाणात तुम्हाला हा घाट स्वच्छ करण्यात यश आलं, काय सांगाल?
संत निरंकारी मंडळाच्या माध्यमातून संपन्न होत असलेला स्वच्छता अभियान सातसंगत हा कमीत कमी गणपती मंदिराजवळचा बराचसाच भाग साफ करण्यात आलेला आहे. त्याप्रमाणे शेवाळे काढण्यात आलेले आहे. शेवाळे काढून पूर्ण फरशी यानं साफ करण्यात आलेले. संपूर्ण सेवादलानं आणि संत महात्म्यांनी अथक प्रयास करून ह्या बाटल्या, त्याचप्रमाणे प्लास्टिक एकत्रितपणे गोळा करून ट्रॅक्टर आणि एक ज्या मंडळाच्या आपलं म्युन्सिपाल्टीच्या ज्या गाड्या आहेत त्या गाड्यामध्ये हे महात्मा ते टाकत आहेत आणि हा जो काही अभियान उत्तम प्रकारे संपन्न होत आहे. सत्संग सद्गुरू माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज आणि आमचे वाई सेक्टरचे सेक्टर प्रमुख आमचे शंकरराव जाधव यांच्या आधिपत्याखाली हा कार्यक्रम संपन्न होत आहे. तर खरोखर ह्या आमच्या सर्व माता बहिणी आपल्या संसाराची तमा न बाळगता सकाळी 7 वाजता इथं हजर झालेले आहेत, हे एवढं सांगू इच्छितो.
नक्कीच संत निरंकारी हा जो संप्रदाय आहे हा कुठल्याही फळाची आशा न करता समाजाप्रती काम करत असतो. संपूर्ण भारतामध्ये हे काम चाललेलं आहे आणि असं आपण म्हणू शकतो की मानव सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे आणि ही ईश्वर सेवा संत निरंकारी हा जो संप्रदाय आहे यांच्या माध्यमातून आज आपणाला वाई घाटावर पाहावयालाच मिळते, हे मात्र नक्की. Prashant Thorve, Maharashtra news Marathi, Wai.